Navi मुंबईमधील एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात आंब्यांची आवक वाढली आहे. वाढत्या उष्णतेमुळे आंबा लवकर तयार होतो आणि तयार झालेला आंबा ग्राहक घेत नसल्यामुळं व्यापाऱ्यांपुढे आंबा विकणं हे एक मोठं आव्हानच बनलंय. ग्राहक कमी असल्यानं आंब्याला योग्य असा बाजारभाव मिळत नाही. आंब्याच्या दरात देखील घसरण झाली आहे. 100 ते 300 रुपये किलोनं आंबा विक्री होत असल्याची माहिती आंबा व्यापाऱ्यांनी दिली आहे.
सध्याच्या आंब्याची परिस्थिती इतकी भयान आहे की आंबे खूप हीट खूप वाढल्यामुळे खूप जास्त प्रमाणात तयार होत आहेत. तयार आंबा पब्लिक कोणी घ्यायला तयार नाहीये. 100 रुपये डझन पासून जास्तीत जास्त 300 रुपये डझन पर्यंत आंबा खपतो, जो पिकलेला आहे. आता असं म्हणायची गोष्ट आली की हे भाव बोलण्यापुरते आहे, परंतु कोणी माझ्याकडे जर माल घ्यायला आलं, क्वांटिटीत माल उचलला तर मी पाहिजे त्या रेटमध्ये त्याला माल देऊ शकतो, कारण हीट जास्त झाल्यामुळे मार्केटमध्ये कस्टमर नाहीये.
चांगला आंबा कसा विकला जातो?
चांगले आंबे, कडक कडक तयार आंबे, आजही चांगले आंबे 400 रुपयापर्यंत चांगले आंबे आहेत. पण जनरल पिकलेला आंबा आहे तो 100 रुपये डझन पासून 200, 250, फार फार तर 300 रुपये डझन, याच्यापेक्षा जास्त रेट नाही.
बाजारभावात किती फरक आलाय सध्या?
भयंकर अर्धा बाजारभावात फरक म्हणण्यापेक्षा की तयार माल कोणी घ्यायलाच नाहीये. मला आता वाटतं याचे एक डझनचे 400 आले पाहिजे, पण घ्यायलाच कोणी नाही. कोणी लाटवाला आला तोच माल 200नी 250नी मागितला तरी मी देणार, कारण माल खूप तयार झाला.
कारण काय?
तो आज विकला नाही तर त्याचं उद्या बजेट काय होणारच नाही, त्याच्यामुळे विकावा लागतो.
त्याचे बाजारभाव असेच राहणार का पुढे वाढणार?
नाही, आता तर गरमी इतकी आहे, माल अजून भरपूर प्रमाणात येतोय. बाजार आता वाढायची चिन्ह संपली. आता बाजार जितकं पब्लिक कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त रेटही कमी होत चाललाय.